देश होतोय चौपदरी, देश होतोय चौपदरी, पण शेतकऱ्याच्या ताटात येते खूप कष्टाने भाकरी. देश होतोय चौपदरी, पण शेतकऱ्याच्या ताटात येते खूप कष्टाने भाकरी. दुमदुमलेली आहे, दुमदुमलेली आहे विराट शहरी नगरी, पण शेतकऱ्याचं पोर करतं अजून सावकारांची चाकरी. सुसाट विकास वाहतोय, सुसाट विकास वाहतोय महामार्गावरुनी, सुसाट विकास वाहतोय महामार्गावरुनी, पण शेतकऱ्याला कोणी पाहिना मागे फिरुनी, मागे फिरुनी.